To my channel The Reliable Rashmi. तर मी रश्मी तुमच्यासोबत घेऊन आली आहे न्यू रेसिपीज आणि त्याही हेल्दी बरं का आणि झटपट होणाऱ्या अशा आहेत. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे अवोकॅडो टोस्ट सँडविच. कोणाला वेट लॉस करायचं असेल तर त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. झटपट होणारी अशी आहे म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर मग आपण आता रेसिपी पाहूया.
अवोकॅडो टोस्ट सँडविचसाठी लागणारं साहित्य: अवोकाडो, चिरलेला टमाटा, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि कांदा, मल्टीग्रेन ब्रेड आणि चीज क्यूब. आता आपण अवाकाडोला मस्त कापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका स्पूनने आपण ते आतमधलं सगळं काढून घ्यायचं आहे व ते कवर साईडला ठेवून द्यायचं आहे. अवाकाडोला मस्त स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश झाल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा, टमाटा, लाल आणि पिवळी हिरवा शिमला मिरची टाकून पूर्णपणे सर्व एकजीव करायचं आहे. चवीनुसार मीठ आणि पेरी पेरी मसाला हे सगळं टाकून घ्यायचं त्यामध्ये. तुम्ही त्यामध्ये ऑरिगॅनोसुद्धा टाकू शकतात. आपल्या चवीनुसार आपल्याला जे ॲड करायचं आहे ना ते आपण ॲड करू शकतो. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे या प्रकारे असं सारण तयार होतं बघा. त्यानंतर टोस्टरला 5 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. हे मल्टीग्रेन ब्रेड मी काढून घेतले आहेत चॉपिंग बोर्डवर. आता ब्रेडला तूप लावून घ्यायचं. ब्रेडला तूप लावून झालं की अवाकाडोचं सर्व सारण त्यावर स्प्रेड करायचं. सारण स्प्रेड झालं की चीज किसून घ्यायचं. तयार झालेलं सँडविच आता 10 मिनिटासाठी आपण टोस्टरमध्ये टोस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत आणि वरून थोडंसं तूप किंवा बटर किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता. मी तूप लावलं आहे कारण की मला तूप आवडतं. हे टोस्टर 10 मिनटं प्रीहीट झालेलं आहे. त्यावर मी आता आपलं तयार झालेलं सँडविच ठेवते आहे आणि वरून ते हे बघा आपले सँडविच तयार झाले आहे. मस्त क्रिस्पी छान दिसत आहेत ना. त्यांना आता चॉपिंग बोर्डवर काढून मस्त छानपैकी कटरने कट करून आपण सर्व करूया.
आता प्लेटिंग करून वरून चीज थोडंसं ग्रेट करून आपले सँडविच तयार आहे खाण्यासाठी, हेल्दी आणि टेस्टी. ज्याला वेट कमी करायचं आहे त्यांना हे ते खूपच गुणकारी आहे. तर तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा की कशी झाली ते. अशा अजून न्यू न्यू रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.